Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, BMS, BHMS तसेच BUMS प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न येत आहेत की महाराष्ट्रामध्ये आयुष कोर्सेससाठी राऊंड कधीपासून सुरू होतील, चॉईस फिल कधीपासून करायचा असेल, तर या संदर्भात अनेक विद्यार्थी आणि पालकांचे वारंवार प्रश्न येत आहेत. तर या व्हिडिओ मार्फत आपण आयुषची काउन्सिलिंग कधीपासून सुरू होऊ शकते, त्यासोबतच जे काही विद्यार्थी फिजिओथेरपीमध्ये प्रवेश घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होईल त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण AACCCची ही वेबसाईट पाहू शकतो. ही website admission and e counselling service for academic year 2025-26 साठी आहे. या ठिकाणी जर आपण UG काउन्सिलिंगला पाहिलं तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अद्याप कोणतीही अपडेट प्रवेश प्रक्रिया संदर्भात आलेली नाही. ज्याप्रमाणे MBBS आणि BDSची ऑल इंडिया कोटाची जी काउन्सिलिंग आहे ती MCC मार्फत घेतली जाते, त्याचप्रमाणे BMS, BHMS व इतर जे काही आयुषचे कोर्सेस आहेत त्याची ऑल इंडिया कोटाची जी काउन्सिलिंग आहे ती AACCC मार्फत घेतली जाते. जोपर्यंत AACCCचा शेड्यूल येत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये BMSचे राऊंड सुरू होणार नाहीत. AACCCचा शेड्यूल आल्यानंतर साधारण एका आठवड्यानंतर महाराष्ट्रात स्टेट कोटाचे राऊंड सुरू होत असतात. जर आपण टेंटेटिव्ह डेटचा विचार केला तर अगोदर असं वाटत होतं की 15 ऑगस्टपासून AACCC तसेच स्टेट कोटाची काउन्सिलिंग सुरू होईल, परंतु काही कारणास्तव हा शेड्यूल फार डिले झालेला आहे. आता मोस्ट प्रोबॅबली जी काही आयुष कोर्सेसची काउन्सिलिंग आहे ती पुढील महिन्यामध्येच सुरू होण्याची शक्यता आहे. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जर आपल्याला शेड्यूल संदर्भात अपडेट आली तर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओ मार्फत तसेच फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. परंतु तुम्ही जी काही टेंटेटिव्ह डेट आहे ती फर्स्ट वीक ऑफ सप्टेंबरची धरून चालू शकता.
अनेक विद्यार्थी BMS, BHMS व फिजिओथेरपी प्रोसेस कधी सुरू होणार या संदर्भाने वाट पाहत आहेत. तर या विद्यार्थ्यांनी आणखी साधारण 10 दिवस वेट करा. तोपर्यंत या शेड्यूल संदर्भात जे काही क्लॅरिफिकेशन आहे ते आपल्याला मिळेल. या संदर्भात जर काही ऑफिशियल अपडेट आली किंवा CET sale मार्फत अन्यथा AACCC मार्फत जर आयुष कोर्सेससाठी शेड्यूल डिक्लेअर करण्यात आला तर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओ मार्फत अपडेट करेल. त्यामुळे Balaji Educare सोबत कनेक्टेड राहा. जर तुम्ही अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच ज्याही विद्यार्थ्यांना त्यांच्या मार्कनुसार, ऑल इंडिया रँकनुसार व जो काही त्यांचा SML आलेला आहे त्यानुसार जर BMS आणि BHMS कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये येऊ शकता. ज्याही विद्यार्थ्यांना त्यांच्या मार्कनुसार मी सांगितल्याप्रमाणे SML, all India यानुसार महाराष्ट्रातील BMS व BHMS कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे, या विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर BMS BHMS preference list असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भाने अधिक माहिती दिली जाईल. या प्रेफरन्स लिस्टची जी फीस आहे ती 500 रुपीज आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची पेड काउन्सिलिंग जॉईन करण्याची गरज नाही. 500 रुपीज पे केल्यानंतर या माहितीनुसार तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व BMS, BHMS कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. प्रेफरन्स लिस्ट सोबत तुम्हाला महाराष्ट्रातील BMS कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर, BHMS कॉलेजेसचे वार्षिक फी स्ट्रक्चर तसेच हॉस्टेल मेसमध्ये तुम्हाला किती खर्च येणार आहे ही माहिती देखील दिली जाईल. तरी ज्याही विद्यार्थ्यांना ही माहिती तयार करून हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करावा. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.